ratnagiri जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. सकाळपासूनच ratnagiri जिल्ह्यामध्ये पावसाच्या सरी कोसळत आहेत. किनारपट्टी भागात ताशी 50 किलोमीटर वेगानं वारे वाहतील अशी शक्यता आहे. पावसामुळे ratnagiri जिल्ह्यातील सगळ्या नद्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत. 24 तासात ratnagiri जिल्ह्यात 53.55 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेलाय. तिकडे मंडणगड तालुक्यात सर्वाधिक 74 मिलीमीटर पावसाची नोंद आहे.
ratnagiri जिल्ह्याला हवामान खात्याने आज ऑरेंज अलर्टचा इशारा दिलेला आहे आणि अरबी समुद्रामध्ये सुद्धा द्रोणीय परिस्थिती ही कायम आहे. जिल्ह्यामध्ये आज ऑरेंज अलर्टचा इशारा आहे आणि सकाळपासूनच सरींवर पाऊस देखील पडताना दिसून येत आहे. किनारपट्टी भागामध्ये 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची देखील शक्यता ही हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. जिल्ह्यातील नद्यांचा विचार केला तर सर्वच नद्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे या नद्या सुद्धा इशारा पातळीच्या खाली या प्रवाहित होताना दिसत आहेत. संगमेश्वर आणि ratnagiri तालुक्यातील जी बाव नदी आहे ही सुद्धा पात्राच्या बाहेर प्रवाहित झालेली दिसते. गेल्या 24 तासाचा विचार केला तर ratnagiri जिल्ह्यात 53.55 मिलीमीटर एवढ्या पावसाची सरासरी नोंद झालेली आहे. तर मंडणगड तालुक्यात सर्वाधिक म्हणजे 74 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. आज जिल्ह्याला ऑरेंज अलर्टचा इशारा आहे आणि दृश्यातून पाहिलं आपण सध्या बाव नदीच्या इथे आहोत तर ही नदी सुद्धा पात्राच्या बाहेर प्रवाहित होताना दिसते आणि सकाळपासूनच सरीवर देखील पाऊस सध्या ratnagiriमध्ये होताना दिसून येत आहे. राजन चव्हाण, pudhari News, ratnagiri.